भाद्रपद महिन्यातील पवित्र गणेशोत्सव यात्रा रांजणगाव गणपती येथे मोठ्या उत्साहात सुरू आहे. अष्टविनायकांपैकी प्रमुख मानल्या जाणाऱ्या महागणपतीच्या दर्शनासाठी आजूबाजूच्या गावांसह राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविकांची गर्दी उसळली आहे. गणेश मंदिर परिसरात मंत्रोच्चार, ढोलताशे, भजन कीर्तन यांचा गजर सुरू असल्यानं रांजणगावात मंगलमय वातावरण निर्माण झालंय. महागणपतीच्या चरणी साकडे घालण्यासाठी आलेल्या प्रत्येक भक्ताच्या चेहऱ्यावर समाधान असावे यासाठी मंदिर प्रशासनाने उत्कृष्ट नियोजन केल्याचं पाहायला मिळालं. रांजणगाव गणपती देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्ष स्वातीताई दत्तात्रय पाचुंदकर पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
जय मोरया. सर्वप्रथम सुरू असलेल्या भाद्रपद गणेशोत्सवाच्या सर्व भाविक भक्तांना श्री क्षेत्र महागणपती देवस्थान ट्रस्टच्या वतीने खूप खूप सदिच्छा, शुभेच्छा. 24 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट या दरम्यान भाद्रपद गणेशोत्सव संपन्न होत आहे. 24 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट हे मुक्तद्वार दर्शन आणि द्वारयात्रा या कालावधीमध्ये संपन्न होत असताना बाप्पांच्या पालखीचं हे चारी पूर्वद्वार, दक्षिणद्वार, पश्चिमद्वार आणि उत्तरद्वार या दिशेला पालखी जाऊन पालखी सोहळा संपन्न झाला. मोठ्या प्रमाणे द्वारकऱ्यांनी यामध्ये सहभाग घेत आपल्या द्वारयात्रा आज पूर्ण केल्या. यामध्ये येणारा प्रत्येक भाविकाला तत्काळ दर्शन कसं देता येईल यासाठी देवस्थानने चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं होतं आणि मला सांगायला आनंद वाटतो की लाखो भाविकांनी बाप्पांना स्पर्श करून दर्शनाचा लाभ घेतला. यामध्ये आपल्या परिसरातील तालुक्यातील, जिल्ह्यातील नागरिक, भाविक भक्त मोठ्या प्रमाणे यामध्ये सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे विविध पदाधिकाऱ्यांनीही येथे येऊन बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. सगळ्यांसाठी जलद दर्शन कसं करता येईल किंवा दर्शन घेता येईल यासाठी देवस्थानने पूर्वतयारी केलेली होती आणि त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने प्रत्येकाला दर्शन घेता आलं. भाविकांना दर्शन मंडपामध्येच पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आलेली होती. त्याच पद्धतीने परिसरामध्ये ठिकठिकाणी पाणी पुरवठाही देवस्थानच्या वतीने करण्यात आलेला होता. येणाऱ्या भाविकाच्या आरोग्याच्या तक्रारी आल्या तर त्या दूर करण्यासाठी आरोग्य विभागाच्या वतीने आरोग्य कर्मचारी हे पूर्ण वेळ येथे सेवेत होते. त्याच पद्धतीने खरं तर आपलं शिरूरचे तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे BDO साहेब पोलीस स्टेशनचे PI साहेब आणि आपल्या भागाचे DYSP साहेब यांच्या माध्यमातून यात्रेची पूर्वतयारी करण्यात आली होती आणि प्रत्येक विभागाला त्या पद्धतीने त्या सूचना देण्यात आल्या होत्या आणि त्या पद्धतीने सगळ्यांनी एकत्रित येऊन ही यात्रा चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी सगळ्यांचं मोठ्या प्रमाणात योगदान लाभलं. यामध्ये ग्रामपंचायत असेल, आरोग्य विभाग असेल, त्याचप्रमाणे महावितरण असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, अग्निशामक दल असेल आणि रांजणगाव देवस्थान ट्रस्टचे सर्व कर्मचारी असतील, त्याच पद्धतीने ही पालखी सोहळा संपन्न करण्यासाठी असणारे मानकरी असतील, गावातील सेवेकरी असतील, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून ही यात्रा अतिशय उत्तमरित्या पार पाडण्यामध्ये पार पाडत आहे. आणि बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांनीही गर्दी केलेली आहे. बाप्पाच्या दर्शनानंतर भाविकांना महाप्रसादाचंही नियोजन करण्यात आलं होतं. आता भाद्रपद यात्रा ही अगदी आनंदात उत्साह साजरा करत असताना बाप्पाच्या संपूर्ण मंदिर परिसराला आकर्षक फुलं सजावट करण्यात आली होती आणि संपूर्ण परिसर हा विद्युत रोषणाने उजळून उजळून निघालेला होता. अशा पद्धतीने सगळ्यांनी एकत्र येऊन ग्रामपंचायत, ग्रामस्थ आणि श्री क्षेत्र महागणपती देवस्थान ट्रस्ट आणि आपले सगळे अधिकारी वर्ग यांच्या माध्यमातून देवस्थान चालू असलेला हा भाद्रपद गणेशोत्सव अगदी आनंदात उत्साहात पार पडत आहे. यामध्ये प्रामुख्याने देवस्थान ट्रस्टचे मुख्य विश्वस्त ओमकारजी देव, उपाध्यक्ष संदीपजी दौंडकर साहेब, त्याचप्रमाणे खजिनदार विजय काका देव, देवस्थान ट्रस्टचे सचिव तुषारजी पाचुंदकर यांचं खरं तर मोलाचं सहकार्य यात्रा संपन्न करण्यामध्ये लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे धार्मिक कार्यक्रमामध्ये देवस्थानचे पुजारी प्रसाद काका कुलकर्णी, त्याचप्रमाणे मंदार काका कुलकर्णी यांचंही मोलाचं योगदान या यात्रेमध्ये आहे. त्याचप्रमाणे आपल्या पोलीस स्टेशनचे PI Waghmode Saheb, DYSP Saheb Prashantji Dole Saheb, तहसीलदार साहेब, BDO साहेब यांचंही मोलाचं योगदान ही यात्रा चांगल्या प्रकारे संपन्न करण्यामध्ये लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे रांजणगाव ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांचंही सहाय्य मोठ्या प्रमाणात देवस्थान ट्रस्टला यात्रा संपन्न करण्यामध्ये लाभलेलं आहे.